एकीकडे शहरातील सर्व पब बंद करण्यासाठी प्रत्येक आंदोलन निवेदनात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या विरोधातच एका हॉटेल व्यावसायिकाने पब सुरू ठेवण्यासाठी खंडणी मागितल्याची तक्रार केल्याने शहरात सर्वत्र राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. हॉटेल व्यावसायिक अनमोल अरोरा याने गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. यावर पोलिसांनी शिवसेना पदाधिकारी राहुल_माटोडे, काँग्रेस व्यापारी सेल पदाधिकारी समीर जवंजाळसह hotel kitchen three sixty five मधील एका बाउन्सर विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केलाय.
एकोणीस जूनच्या सायंकाळी दोन राजकीय पदाधिकाऱ्यांनी पब सुरू ठेवण्यासाठी खंडणी मागितली अशी थेट तक्रार एका हॉटेल व्यावसायिकाने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्याकडे केली असता गाडगेनगर पोलिसांनी तिघांविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. दस्तूरनगर राहणारे एजंट जॅक हॉटेल संचालक अनमोल सुरेंद्र अरोरा यांच्या तक्रारीवरनं उद्धव ठाकरे शिवसेना पदाधिकारी राहुल_माटोडे, काँग्रेस व्यावसायिक सेल पदाधिकारी समीर जवंजाळ आणि हॉटेलचे बाउन्सर महेश यांच्याविरुद्ध कलम तीनशे शहाऐंशी, तीनशे तेवीस, पाचशे चार चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. या घटनेने एकोणीस जूनच्या रात्री शहरात राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. फिर्यादी अनमोल अरोरा यांच्या तक्रारीनुसार त्यांचे शेरे पंजाब हॉटेल आहे. त्यांची पत्नीसह सिराज मेमन आणि सागर भाटी संयुक्त भागीदार म्हणून तापडिया मॉलमधील एजंट जॅक रेस्टॉरंट आणि बार चालवितात. सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून लोक त्यांच्या कुटुंबासह हॉटेलमध्ये डीजेवर नाचतात. काही आठवड्यापूर्वी पुण्यातील रस्ते अपघाताचे प्रकरणमुळे पब विषय गाजल्याने amravati त सुद्धा आंदोलन झाल्याने एजंट जॅक बंद करण्यात आला. या दरम्यान पंधरा मेला दुपारी एक ते दीड वाजताच्या सुमारास अरोरा, सिराज मेमन व त्यांचे मित्र बारमध्ये बसले होते. तेव्हा राहुल_माटोडे येऊन पैशाची मागणी करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावेळी सिराजने राहुल_माटोडे यांच्या मोबाईलवर पंचवीस हजार रुपये पाठविले. त्यानंतर तो वारंवार पैशाची मागणी करीत असल्याने त्याने एका शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांची मदत घेतली. यावर महिला पदाधिकाऱ्यांनी यावर तोडगा काढण्यासाठी स्वतःच्या घरी सोळा जूनला दोघांनाही चर्चेला बोलावले. फिर्यादी अनमोल अरोरा आणि दुसरा काँग्रेस पदाधिकारी सोळा जून रोजी रात्री साडेआठ वाजता घरी दाखल झाले. काहीच वेळाने राहुलसह समीर आणि महेशसह काही मित्र आत जाऊन पब विषयावर फिर्यादीला शिवीगाळ मारहाण केली. याचवेळी एका दुसऱ्या युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी धाव घेऊन फिर्यादीला सोबत घेऊन घरी सोडून दिले. या घटनेनंतर बुधवारी दुपारी फिर्यादी अनमोल अरोरा यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेऊन घडलेला सर्व प्रकार स्पष्ट केला. त्यानंतर गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावर गाडगेनगर पोलिसांनी सर्व विरोधात कलम तीनशे शहाऐंशी, तीनशे तेवीस, पाचशे चार चौतीस अन्वये गुन्हा दाखल केलाय.